रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा, आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करते आणि आपल्या शेतातल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, शेतातले व्हिडिओ काय काय असतात, तर शेतामध्ये आपण जे पीक केलेलं असतं ते तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते, कारण की ते पिकच असं भारी असतं ना, तर ते दाखवावंच वाटतं. तर बघा, ही लाल कोरपडीमध्ये आंतरपीक म्हणून नवीन कोरपड लागवड झालेली होती आणि आंतरपीक म्हणून हे कांदे केलेले बरं का. तर कोरपडीमध्ये ना तर पट्टा, तो फट्टा असतो मधला, तो रिकामा होता आणि त्यामध्ये आम्ही लाल कांदे फुकले होते. तर त्या कांद्याची पण बघा अशा पोळी हे पडलेले आहे, सऱ्या उपटून टाकल्या आणि जे पिवळं पिवळं दिसते ती पातीखाली कांदे झाकलेले. तर असे लाल कांदे काढून झाकावं लागते. आणि ती त्याची पात तर इतकी हिरवी हिरवीगार होती, कारण की शेणखताचं रान असल्यामुळं पातच सुकाना. तर बघा, उपटून टाकले तर एकदम पात करपून गेली उन्हाने. आणि 2-4 दिवस सक्रातीमुळं ऊन पण सक्रात झाल्याच्या नंतर तीळ तीळ दिवस वाढतो ना, तर ऊन पण मग असं मस्त पडेल होतं. तर उन्हाने ती पात पण करपून गेली आणि कांदा पण आपला एकदम मस्त झाला बरं का. आणि कांदा असं झाकून टाकला का, लालचा कांदा झाकूनच टाकावा लागतो बरं का. आणि तसं मग त्याला कलर पण एकदम भारी येतो बघा. असा लाल कांदा आहे, असा लाल कांदा असतो बघा. झाकेला असल्यामुळे त्याचा कलर आहे ना, आहे तसंच असतो. तर एकच नंबर कांदा आलेला असतो बरं का, लाल कांदा पण. पण वातावरणातून वाचला तो, म्हणजे मध्यंतरी खूप वातावरण बिघडलं तर मावा ते नंतर आलं, खूप आलं, पण ते नंतर आलं तोपर्यंत कांदे पूर्ण होऊन गेलेले होते. तर बघा, आणि तर इकडे हे पिवळं झाड बघा कशाचं दिसतं. <laughs> तर हे झाड आहे ना, शेपूचं भाजीचं ठोंब होतं म्हणून ते तसं आलेलं आहे. त्याला आता बी येईन बरं का, पिवळे फुलं झाले, आता त्याला बी येईन आणि तेवढंच बी आपल्याला परत पुढल्या वर्षाला म्हणजे परत लागवडीसाठी काम येईन, कारण की विकत आणायची गरजच राहत नाही शेतकऱ्याला. घरचे बिया घरच्या शेतामध्ये तयार होतात. पालकाचं म्हणा, पालकाचं पण एक ठोंब आलेलं होता, तर त्याचं पण बीसाठी आम्ही सोडलं. आणि आता हे शेपूचं पण. आणि बघा, आंतरपिकाचा असा फायदा असतो. आता हे कांदे आम्ही 1 एकर कांदे केलेले कोरपडीमध्ये. तर कसं बी चांगला जर भाव असता तर 2-2.5 लाख पर्यंत कांदे झाले असते आमच्यावाले. पण यंदा भावच कमी, त्याच्यामुळं लय थोडं काही न लई नसताना फुल न फुलाची पाकळी. तर आपल्या शेत गवतानी गज भरू नये म्हणून हे कांदे फुकले होते, दोनदा खुरपले आणि एकदा फवारणी दिली, तर कांदा एकच नंबर आलेला आहे मस्त. तुम्ही तर बघितलंच.
नंतर इकडं बघा, इकडं परत हे लाल कांदे झाले आणि इकडे नवीन लागवड केलेली आहे आम्ही कोरफडीची. परत ही लागवड होऊन ही 1 एकर आणि इकडे बघा 2.5 एकर. हे नवीन शेत घेतलेलं होतं ना, तर यात 2.5 एकर आणि ह्याच्यात पण लाल कांदा पेरलेला आहे बघा तुम्ही. तो पण आपल्या बैलाच्या अवताने पेरलेला आहे, कारण की यामध्ये ट्रॅक्टर काही असं चालत नाही ना म्हणून. आणि लागवड पण बघा, म्हणजे ह्याच इकडच्याच ह्याच वावरातलं बियाणं ह्या वावरात वापरवलं आम्ही, कारण की ते ना दुसऱ्यांदा चांगलं डेव्हलप होतं म्हणून बरं का. तर बघा अशी आमची कोरफड शेती, असं कोरफड शेतीमध्ये आंतरपीक घ्यावं लागतं. आणि बघा ट्रीप वगैरे केलेलं आहे ना, तर ड्रीपना तर खरंच खरंच फरक होतो बरं का. तर पाणी भरायचं काम नाही, ताण नाही, काहीच नाही आणि एकदम मस्त पीक पण येतं बरं. त्याच्यात पहिलं आम्ही अडीच चक्रामध्ये आम्हाला 30 गोण्या शेंगाच्या झाल्या भुईमुगाच्या, 30 गोण्या. आणि कोरपडीमध्येच करेल होता आणि भुईमुग काढून हे कांदे केलेले. आणि आता एवढं शेवटचं पीक होईन, कारण की ना आता उन्हाळा लागेल ना हो, मग त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर परत मग आपल्या याच्यात परत एकदा भुईमुग होणार आहे पुढल्या पानकाळ्यामध्ये. तर असं हे 2 वर्ष पीक घेता येतं आपल्याला कोरपडीमध्ये बरं का, जोपर्यंत आपली कोरपड लहान आहे तोपर्यंत बरं का. आणि बघा आता किती मस्त आहे. आणि त्याच्यात कुडमुडं हिरवी हिरवे टकलं दिसते का, तर ते ना भुईमुगाचे झाड आहे आणि आडं उतरले झाडं आम्ही सोडलेले. तर बघा, आणि आता बघा दिवस पण मावळायला गेलेला आहे. बघा दिवस पण चमकतो. तिथं लिंबाच्या झाडावरती दिवस आहे बघा तुम्ही, तुम्हाला समजणच, कारण की त्रिकोणी झालेलं आहे इंद्रधनुष्यासारखं. तर बघा असं मस्त वातावरण आहे, दिवस माळवायला गेला. आणि आता आम्हाला सुट्टी झाली म्हणून मी शेतामध्ये थांबलो. आम्ही जशी जशी काका तिकडे चक्कर मारायला गेले, तर म्हटलं मग चला थोडं थांबू. तर आता येतील दिशीच काका इकडं. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आम्हाला आहे ना कोरपड रोपाची ऑर्डर आहे खरं म्हणजे रोपाची. तर आम्हाला चक्क 1 लाख रोप द्यायचे, 1 लाख रोपाचं खरंच ना. तर ही संक्रांत आमच्यासाठी खूप चांगली. तर आम्हाला संक्रांतची आदल्या दिवशीच ऑर्डर आली का तुम्हाला 1 लाख रोपं आम्हाला लागते म्हणून. तर 1 लाख रोपामध्ये जवळपास 10 ते 15 एकर लागवड होईल असं ऑर्डर आलेली आहे आम्हाला. आणि आता ती ऑर्डर आमची द्यायची चालू आहे, तर म्हणून रोपं बघायला थांबलो होतो. तर आपण त्या कोरपडीमध्ये जाऊ थोडंसं, कारण की जुनी कोरपड आहे त्यामध्ये पण म्हणजे भरपूर रोपं होते. पण मागे एकदा आम्ही लागवड केली ना तर उपटवली ती याच्यासाठी थोडंसं कमी पडलं होतं म्हणून. आणि आता बघा दिवस पण माळायला गेला, परत घरी जाऊन स्वयंपाकाची तयारी. आणि तर हे घरापासून आमचं हे रान 4 किलोमीटर आहे आज, 4. नंतर बघा तर ही आहे आपली कोरफड, जुनी कोरफड आहे, पण यामध्ये जुनी कोरफड जेवढी भारी का राहती ना, जेवढी कोरफड जुनी का तेवढी रिकोरी भारी असती. आणि जेवढे कंपन्याला जुना माल जादा चालवतो. तर बघा अशी कोरफड आहे आणि सगळं रान हिरवे हिरवगार झालेले, पाणी दिलेलं आहे ना आता तिला, ते एकदम भारी झालेली आहे कोरफड पण. आणि आंतरपीक तर एकदम मजेचं होतं बरं का त्याच्यामध्ये. पण आता जवळजवळ ही कोरफड किती वर्ष झालेली माहिती आहे का? चौथं ते पाच वर्ष लागलेले आहे या कोरफडीला. आणि ती माझ्या कमरा इतकी झालेली उंचीला, इतकी उंच खोडं झाले कापून कापून कापून. तिला की भरपूर वेळेस माती लावलेली बरं का, पण तरी पण ती इतकी वाढलेली. कापणी चालूच असते ना त्याच्यामुळं इतकी जुनी झाली ना. तर त्यामध्ये बावळीसुद्धा बघा, ही बाबूळ बघा केवढी झालेली, बघितली ना तुम्ही? एवढी बाबूळ झालेली. आता ही तोडावं लागेल कुरड आणून. आता उद्या म्हणजे आता जेव्हा आम्ही इकडे येणार उद्या तर रोप उपटायचेच आहे. तर बघा अशी आमची कोरफड शेती. तर बघा असं असं वातावरण आहे आमच्याकडं. आणि कोरफड इतकी दाट आहे, ही पुढं मला घुसायला सुद्धा जागा नाही, म्हणून मी इथं थांबून घेतलं. आणि पानं सगळं मध्ये आलेले आणि खूप खूप असे मस्त पानं पोचले. मी थोडंसं बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते पानं कसे आहे म्हणून. तर चला मग बॅक कॅमेऱ्याने बघू. तर बघा मी तुम्हाला दाखवते बुडापासून, हे बघा आता इतक्या कापण्या झालेल्या आहे का बघा, असे पार सडून गेले. वर झाड बघा तरी किती झाडाला तजेलपणा आहे बघा तुम्ही, इतकी मस्त कोरफड आहे ना. चला आता भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर दिशूचे काका पण आलेले. तर चला आम्ही मोटरसायकलीवर होतो, मोठी गाडी गेली पुढं. चला मग रामकृष्ण हरी.